नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्षाचा हा पहिलाच आठवडा आहे. पहिल्या दिवशी तर आम्ही ठरवून ठरवून कुठलाही नकारात्मक असा Video करायचा नाही म्हणून अतिशय सकारात्मक विषयावरचे Video केले होते. आज पाचवा दिवस आहे. आज एक जाहिरात टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावर, बाकीच्या वृत्तपत्रांमध्ये असेल पण पहिल्या पानावर आली म्हणून मी त्याचा टाइम्स ऑफ इंडिया मी बघितला म्हणून तो उल्लेख करतो. ती जाहिरात आहे, पंतप्रधान मोदींचा छायाचित्र आहे त्याच्यावरती आणि मोदींच्या काळामध्ये म्हणजे 2014च्या नंतर आजपर्यंत 1000 किलोमीटरचा जो एक टप्पा होता, काय म्हणता येईल त्या मेट्रोचा, तो पूर्ण झाला आणि त्याच्या संदर्भातली ही जाहिरात आहे. आता जे कोणी वारंवार असा आरोप करतात धर्माचं राजकारण केलं जातं, जाती जातीमध्ये द्वेष पसरवला जातो, हे सगळं आपण बाजूला ठेवूयात. मी तर आव्हानच करतो. मी आवर्जून बारकाव्यानं बघितलेलं आहे, मोदी पंतप्रधान झाल्यापासून मोदींच्या भाषणामध्ये फार क्वचित कुठले धार्मिक मुद्दे आले आणि ते आले त्या अनुषंगानं आलेले आहे. वारंवार डेव्हलपमेंट, विकास आणि बाकीच्या गोष्टी याचा उल्लेख वारंवार मोदी करत आलेले आहेत, आकडे देत आले. आता या जाहिरातीतले तुम्हाला मी आकडे सांगतो. आणि दुसरं, याच टाइम्स ऑफ इंडियामध्ये स्वामीनाथन अंकलेसरिया अय्यर यांचा स्वामीनॉमिक्स नावाच्या कॉलममधला एक लेख आहे. दोन्हीचे मला तुम्हाला संदर्भ आज आवर्जून सांगायचा. जे आकडे जाहिरातीमध्ये आलेले आहेत आणि नुसते खरं तर आकड्यांवरती काही फारसं नाही, आपण प्रत्यक्ष ते अनुभवू शकतो. ते आकडे असे आहेत. 2014च्या पूर्वी मेट्रोची एकूण लांबी होती 248 किलोमीटर, 250 सोपं भाषेत समजून घ्यायचं. आज आहे ती 1000, म्हणजे तिप्पट वाढ, 750 किलोमीटरची वाढ 2014च्या नंतर झालेली आहे. 11 राज्य आणि 23 शहरांमध्ये आज मेट्रो आहेत आणि तेव्हा 5 राज्य आणि 5 शहरांपुरत्या मेट्रो मर्यादित होत्या. 28 लाख प्रवासी होते आधी आणि आज ती संख्या 1 कोटीपर्यंत गेलेली आहे. रोज किती प्रवासी याच्यातून प्रवास करतात? 86,000 किलोमीटर प्रत्यक्ष फेऱ्या मेट्रोच्या झालेल्या आहेत, होतात म्हणजे तेव्हा, आणि आज त्या 2.75 म्हणजे 2.75 लाख किलोमीटरचा रन अंतर मेट्रोचं रोजचं कापलं जातं. तुमच्या एक साधी गोष्ट लक्षात येईल की आधीपेक्षा गेल्या 10 वर्षामध्ये मेट्रोच्या सगळ्यात एकूण याच्यामध्ये तिपटीनं वाढ झाली. या सगळ्या गोष्टीमुळं ज्या पद्धतीचं उत्पन्न वाढलं, ज्या पद्धतीचं त्याच्यामुळे प्रदूषण कमी झालं, त्याच्यामुळे तुमचा वाहनांचा वापर कमी झाला आणि ही जी शहरातली अतिशय गंभीर अशी समस्या होती, याच्याकडे कोणी पाहून त्याचे विश्लेषण करणार की नाही? राजकीय पातळीवरती काय आणि कशी टीका करायची याच्याबद्दल मला देणं घेणं नाहीये, ती करत राहा, दोन्हीकडून होत राहील. समर्थकांनी समर्थन करावं, विरोधकांनी टीका करत राहा.
पण जेव्हा विकासाची कामं आणि त्याचे समोर प्रत्यक्ष आकडे, बरं आकडे जाऊ द्या, ते तर महत्वाचे आहे, तो नाही मुद्दा, पण आपण अनुभव घेतो आहोत ना. हैदराबाद सारखं शहर मी अगदी लहानपणापासून पाहत आलेलो आहे. वडिलांची आत्या तिथे, वडिलांची मोठी बहीण आमची आत्या तिथे राहत होती म्हणून, आणि वडील अगदी लहानपणापासून तिथे जात होते म्हणून आम्ही जातो. तिथलं म्हणजे हैदराबादचं वैशिष्ट्य असं होतं, संपूर्ण भारतात ज्याला सगळ्यात मोठं खेडं म्हणायचे, की इतकं मोठं गाव पण त्याला अस्ताव्यस्त पसरलेलं, त्याही ठिकाणी अगदी सुलतान बाजार सारख्या भर वस्ती जिथं चालायला पण जागा नाही, वाहनं सोडाच, रस्त्यावरती गाडे लागलेले असतात, बाजार भरले असतात, त्याही ठिकाणी जेव्हा मेट्रो वरतून गेली आणि त्याच गावातल्या लोकांचा विश्वास बसेना की आपण ही सगळी अंतरं इतक्या कमी वेळात इकडून तिकडे जाऊ शकतो ह्या मेट्रोमुळे. आणि मेट्रोचा सगळ्यात मोठा फायदा हा झाला की कुठलेही घरं किंवा काही विस्थापित वगैरे काही करावं लागलं नाही, कुठे पडझोड करावं लागली नाही, फक्त तसा तो खांब उंच असा उभारण्यापुरती जागा आहे आणि उलट त्याच्यामुळे ती खाली सावली निर्माण झाली आणि खाली त्याचा फायदा झाला. हे एक उदाहरण मी हैदराबादचं माझ्या माहितीतलं म्हणून सांगतो. अशी जी आताची जी संख्या आहे, एकूण 23 शहर आहेत ज्याच्यामध्ये हे मेट्रोचे प्रकल्प पूर्ण झालेले आहेत, अंशतः चालू आहेत आणि ज्या ठिकाणी अजून त्याचंही पुढचं एक्सटेन्शन म्हणजे भविष्यातलं काय ते चालू आहे, याची आम्ही काही चर्चा करणार नाही, काही याच्यावरती बोलणार नाही. दुसरं, याच टाइम्स ऑफ इंडियामध्ये आजच्याच 12 नंबरच्या पानावर look what is delivering the goods for India, Swaminomics ह्याच्यामधला हा लेख आहे. मी सगळं पूर्ण दाखवू शकत नाही कॉपीराईटच्या याच्यामुळे, म्हणून तुम्हाला मी फक्त त्याचं हे दाखवलं, तरी त्याचं एक छायाचित्र मी तुम्हाला शिवाय दाखवत असतो. एक किती साधा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की एक काळ असं होतं की सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय हा बऱ्यापैकी वाढत होता, पण तो इतका वाढत नव्हता. मागच्या नोव्हेंबर महिन्या म्हणजे सरलेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जो आकडा समोर आलेला आहे, स्वामीनॉमिक्समध्ये त्यांनी दिलेला आहे, स्वामीनाथन यांनी, 35.7 बिलियन डॉलर इतका ह्याच्यातून हिची उलाढाल झालेली आहे एका महिन्यातली सर्व्हिस इंडस्ट्रीमधली. आणि तेच बाकीच्या उद्योग ह्याच्यातला जो आकडा आहे तो 32.1. म्हणजे आपण ज्या उत्पादन आणि बाकीच्या गोष्टींसाठी ज्याच्यावरती भर देत होतो, जे महत्वाचं सेक्टर म्हणत होतो ते तर महत्वाचं आहेच आहे, पण त्यालाही ओलांडून सर्व्हिस इंडस्ट्री इतकी पुढे गेलेली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त पद्धतीनं आपण सर्व्हिसेस एक्सपोर्ट केल्या असं म्हणूयात त्याला. ह्या एक्सपोर्टपेक्षा तो एक्सपोर्ट इतका वाढलेला आहे की ह्याच्यापेक्षा त्याचा आकडा वाढला. आणि दुसरं एक त्यांनी फार सुंदर आकडेवारी याच्यात दिलेली, तुमच्यापैकी ज्या कोणाला आकडेवारीमध्ये ह्याच्यामध्ये रस असेल ह्या सगळ्या व्यापारविषयक उलाढालीमध्ये त्यांनी जरूर वाचा तो. एक मल्टीनॅशनल कंपनी येते म्हणून त्यांनी जे उदाहरण दिलेलं आहे याच्यामध्ये की ज्या कंपनीचं मोठ्या ज्या ॲपल सारख्या मल्टीनॅशनल कंपन्या ज्या येतात त्या काही गोष्टी इम्पोर्ट करतात आणि नंतर मग ते तयार झालेलं माल किंवा हे सगळं एक्सपोर्ट करतात. ह्या सगळ्यातूनचा जो बेनिफिट आहे इम्पोर्ट केलेलं आणि नंतर एक्सपोर्ट वजा केल्यानंतर फक्त 2% फायदा आहे.
आणि तेच नेमकं उलटे एरवीच्या क्षेत्रामध्ये 15-20% असते, ठीक आहे, पण ह्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये मिळालेला जो फायदा आहे तो 100%. ज्या क्षेत्राकडे दुर्लक्ष केलं गेलं ते क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि आता मी ह्याचा धागा मोदींशी जोडतो आहे. स्वामीनाथन अय्यर हे तर काही तशा अर्थाने भाजपवाले नाहीत किंवा काही नाहीत, ते ज्या सर्व्हिस इंडस्ट्रीचा उल्लेख करतायत आणि मोदी हे वारंवार त्यांच्या भाषणामध्ये रोजगार निर्मिती हा शब्द वापरतायत आणि आम्ही त्याचा कधी विचारच केला नाही. हा जो सगळा रोजगार निर्मितीचा प्रचंड मोठा उद्योगच तयार झालेला आहे, ज्याला आम्ही सरकारी नोकरी नसल्यामुळे नोकरीच म्हणत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंरोजगार जो निर्माण झालेला आहे सर्व्हिस इंडस्ट्री किंवा तुम्ही एखाद्या प्रकल्पावर काही काळापुरतं काम करता, कायमस्वरूपाच्या नोकऱ्या नाहीयेत या. त्यामुळे एकूण सगळ्या एम्प्लॉयमेंटच्या विषयाला आपल्याकडे एम्प्लॉय म्हणजे सरकारी नोकरी, सरकारी नोकरी म्हणजे पेन्शन, सरकारी नोकरी म्हणजे 10 ते 5 काम, बाकीचं सगळं हराम, काही बोलायची गरजच नाही. ह्याच्या नेमकं उलट या क्षेत्राने जो बदल घडवून आणलेला आहे, फार मोठ्या प्रमाणात तरुणाई म्हणा किंवा ज्यांच्याकडे काही स्किल कौशल्य आहेत असा सगळा वर्ग म्हणा, या सगळ्यांनी ह्याचा तंत्रज्ञानाचा वापर करून फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे स्वामीनाथन असं म्हणतायत की जर तुम्हाला मल्टीनॅशनल कंपन्यांमधले जॉबचा विचार केला तर तिथं फक्त IT क्षेत्रातले जे अभियांत्रिकीचे तरुण आहेत त्यांनाच नोकरी मिळू शकते, बाकीच्यांना नाही. आणि ह्यांचं प्रमाण फार थोडं आहे. आणि त्या सगळ्यांना भारतात काय यायचं आहे की तुमच्याकडं असे शिकलेले IT मधले, कॉम्प्युटरमधले, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करणारे, ह्या सगळ्यांचं प्रमाण प्रचंड आहे जगभरात. आपण तर सगळ्यात लिडिंग आहेत. जर प्रोडक्शनच्या बाबतीमध्ये चायना हब असेल तर ह्या सर्व्हिस सेक्टरमध्ये आपण हब आहेत असं त्यांनी दिलेलं आहे. ज्यातले हे जॉब पाहिजेत म्हणून मल्टीनॅशनल कंपनी येतात, पण त्यांच्याही पेक्षा, उत्पादनाच्या पेक्षा, प्रोडक्शनपेक्षाही सर्व्हिस इंडस्ट्रीनी ज्या पद्धतीने सेवा व्यवसायामध्ये जितक्या मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झालेले आहेत आणि त्याचा जो फायदा मिळालेला आहे, त्याच्यातून परकीय चलन मिळालेले आहे, त्याच्यातून तुमची अर्थव्यवस्था बळकटच्याही पुढे अजून सुदृढ बनत चाललेली आहे. म्हणजे इतक्या मोठ्या शहरात, आणि मी ते जोडू असं इच्छितोय तुमच्या समोर की आधी फक्त 5 राज्य आणि 5 शहरापुरतं मर्यादित असलेली मेट्रोची सेवा 11 राज्य आणि 23 शहरं इतकी वाढती आहे. यातून प्रवास करणारे लोक, त्यांना मिळणारा रोजगार, त्यांनी तयार केलेला त्यांचा स्वयंरोजगार, या सगळ्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनात्मक जेव्हा जेव्हा उभारणी होते तेव्हा तेव्हा रोजगाराची संधी वाढती, रोजगार वाढतात आणि ते फक्त सरकारी नोकऱ्या नसतात, लक्षात घ्या. डाव्यांनी वारंवार आपल्या डोक्यामध्ये जे घुसवलेलं आहे आणि आजही ते बोंबा मारतात, त्यांना हे माहिती नाही की फार मोठा असा एक मध्यम वर्ग तयार झालेला आहे की ज्याला या छोट्या मोठ्या नोकऱ्या मिळत आहेत किंवा त्याच्याशी संबंधित सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय उभे राहतात, त्यांना सेवा पुरवणारे.
म्हणजे तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो, एक मोठं कार्यालय, एक मोठं कंपनीचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी समजा जे सगळं जे हाऊसकीपिंग असतं, साफसफाई स्वच्छता, तिथलं कॅन्टीन असतं, असंख्य गोष्टी असतात, त्या सगळ्या आउटसोर्स केल्या गेलेल्या आहेत. कितीतरी मोठ्या कंपन्यांनी त्यांची हॉस्पिटॅलिटी, त्यांची कोणीतरी गेस्ट येणार आहेत, त्यांना थांबवायचं आहे, त्यांना हे करायचं, यासाठी त्यांचे गेस्ट हाऊस वगैरे अशी संकल्पना नाहीये, त्यांनी हॉटेलला ते आउटसोर्स करून टाकलेलं आहे. ट्रान्सपोर्टसाठीच्या व्यवस्था आहेत, कितीतरी कंपन्या गाड्या ह्या आउटसोर्स केलेल्या असतात, त्या स्वतः गाड्या खरेदी करत नाहीत. या सगळ्यातून जी काही चालना मिळालेली आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, ज्या पद्धतीनं एक सुटसुटीतपणा पण आलेला आहे, त्या पद्धतीनं लोकांना त्याचा फायदा होतोय, सर्वसामान्यांना सुद्धा. जे सगळे दलित मुस्लिम दलित मुस्लिम याचं तुणतुणं वाजवतात त्यांना माहिती नाही ओला उबरनी फार मोठ्या प्रमाणात ज्याच्याकडे फक्त ड्रायव्हिंग लायसन आहे त्याला गाडीत देऊन टाकली, म्हणजे गाडी त्याच्या मालकीची आहे, हप्ते त्याच्या मिळणाऱ्या उत्पन्नातून फिटतायत आणि तो मोठ्या त्वेषानं त्याचं आपण आपलंच, तो काही कोणाचा नोकर नाहीये, तो जो ड्रायव्हर तुम्हाला दिसतो तो नोकर नाही, त्याच्याच मालकीची ती गाडी आहे. कंपनीनं कर्ज त्याच्या नावावर काढलं, त्याला गाडी देऊन टाकली आणि त्याचे हप्ते परस्पर त्याला मिळणाऱ्या उत्पन्नातून कटायला लागले, ह्याच्यावर कोणी बोलत नाही. आणि अगदी मी तुम्हाला 3-4 वर्षापूर्वीचं उदाहरण सांगतो. छत्रपती संभाजीनगरला एक इज्तेमा होता आणि तो मुस्लिम मुलगा होता, जी सगळी प्रतिमा तयार केली गेली होती त्याही काळात तो तिकडं न जाता त्याची जी गाडी होती आणि मी समोर बसलेला असताना मी त्याच्याशी संवाद साधला तेव्हा असं लक्षात आलं की त्याला इतका आनंद झालेला होता की आपल्याला केवळ ड्रायव्हिंग लायसनवरती गाडीच मिळालेली अख्खी जी आपल्या मालकीची आहे आणि तो मोठ्या मेहनतीनं ती गाडी रात्रंदिवस चालवतो आहे आणि त्याची त्याची हक्काची. जेव्हा की तिथले एक धार्मिक मोठा कार्यक्रम असताना सुद्धा तो तिकडे नाही गेला. ह्याच्यातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हाच मी जाऊन येतो असं त्यानं सांगितलं. ही जी प्रतिमा तयार झालेली आहे आपल्याकडच्या, ज्याला दलित शोषित आपण असं सगळं म्हणतो, त्या सगळ्यांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात या तंत्रज्ञानाचा फायदा घेतला. अगदी आता हाऊसकीपिंगचे आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्ट्स गावोगावचे या क्षेत्रात तळमळीनं काम करू पाहणारे, अंगमेहनत करून पाहणारे हे सगळे तरुण घेत आहेत. ते असं नाहीये की त्यांना कोणीतरी हे केलेलं आहे आणि ते कोणाचे तरी गुलाम आहेत. या व्यवस्थेमध्ये मोदींची पहिल्या पानावरती आलेली जाहिरात आणि बरोबर त्याच्या त्याच वर्तमानपत्रामध्ये शेवटच्या भागामध्ये स्वामीनाथन अय्यर यांचा आलेला लेख, या सगळ्यातून हे जे नवीन जे चित्र समोर उभं राहते, तंत्रज्ञानाचा वापर करून ही नवीन पिढी वेगळ्या ज्या रोजगाराची निर्मिती झाली त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहेत आणि ह्याचा ह्यांना पत्ताच तथाकथित आमच्या डाव्या लिब्रांडूंना नाहीये. ते परत नोकऱ्या म्हणजे त्याच पद्धतीनं आरडाओरडा करायला लागलेत आणि त्यांना हेच माहिती नाहीये की तुम्ही ज्यांच्यासाठी बोलता आहात तो वर्ग मोठ्या प्रमाणात तुमच्या त्या सगळ्या संघटना, युनियन्स आणि तुमचे ते कामगार चळवळी सगळ्यातून निघून गेला, तो या नवीन व्यवस्थेमध्ये आला आणि याचा वापर करून घेऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये हा व्यवसाय तो करतो आहे. पण ते आम्हाला समजून घ्यायचं नाही. हे आकडे आम्ही खोटे म्हणतो, पुरावे दिले तर पुरावे मानत नाहीत तुम्ही.
पापी पेट का सवाल आहे म्हणतो, इथं कोणीच शिजलेलं अन्न घ्यायला तयार नाही, कारण की त्याला तुलनेनं बऱ्यापैकी पैसे मिळत असल्यामुळे तो स्वतःचं अन्न खरेदी करू शकतो. त्याला कुठल्या शिजलेल्या अन्नाच्या भिकेची गरज उरलेली नाही. बघूयात येत्या वर्षामध्ये अजून काही नवीन आकडे पुढे येतील, समोर येतील. इन्फ्रास्ट्रक्चर संरचनाच्या बाबतीत म्हणजे जसं मी तुम्हाला मेट्रोचं सांगितलं, रस्ते आहे, रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन जवळपास 98-99% इतकं झालेलं आहे संपूर्ण भारतामध्ये. रेल्वेचे काही नवीन प्रकल्प पूर्ण होत आहेत. रस्त्यांचे तर मी तुम्हाला सांगितलं, पाण्याच्या संदर्भातल्या मोठ्या मोठ्या योजना आता मार्गी लागत आहेत. या सगळ्यातून ज्या पद्धतीचं सेवा व्यवसाय, सर्व्हिस इंडस्ट्री वाढत चाललेली आहे त्याच्याकडेही लक्ष द्यायला पारंपरिक ज्यांचा दृष्टिकोन आहे, तशा अर्थाने मागास दृष्टिकोन आहे, ते बदलायला तयार नाहीत. पण आपण सकारात्मकतेनं नवीन सगळ्या गोष्टीकडे बघूया. इथेच थांबूया. धन्यवाद.